एकदा नारद महर्षी भगवंताकडे गेले आणि भगवंताला विचारू लागले, म्हणू लागले, देवा मला संत संगतीचं महत्व काय आहे हे सांगा. ऐकलं असेल तुम्ही याच्या अगोदर कधी? देवाने सांगितलं, नारदा समोर एक गटर आहे म्हणे, त्या गटरामध्ये नेमकंच एका किड्याने जन्म घेतला आहे. त्या किड्याच्या जवळ जा, त्या गटराच्या जवळ जा आणि त्या किड्याला विचारा की संत संगतीचं काय महत्व आहे. नारद महर्षी त्या गटराजवळ गेले आणि त्या गटारातल्या किड्याला विचारू लागले, ए किड्या मला संत संगतीचं काय महत्व आहे सांग. हे वाक्य ऐकल्याच्या नंतर गटरातला किडा तडफडून मरण पावला. आता नारद महर्षी परत आले, पुन्हा देवाला म्हणाले, देवा तुम्ही सांगितल्या प्रकारे मी त्या गटराजवळ गेलो, त्या किड्याला विचारलं संत संगतीचं महत्व. हे ऐकल्याच्या नंतर त्या किड्याने आपला प्राण सोडला. पुन्हा देवाने सांगितलं, जाऊ द्या म्हणे, एक काम करा, आता त्या भिंतीवर एका पालीने जन्म घेतला आहे, त्या पालीजवळ जा आणि त्या पालीला विचारा संत संगतीचं महत्व काय आहे. नारद महर्षी त्या भिंतीवर जन्म घेतलेल्या पालीजवळ गेले आणि त्या पालीला विचारू लागले, मला संत संगतीचं महत्व काय आहे हे सांग. इतकं ऐकल्याच्या नंतर ते भिंतीवरून पाल खाली पडली, तरफडली आणि थोडस तरफडून झाल्याच्या नंतर मरण पावले. आता पुन्हा नारद महर्षी पुन्हा देवाकडे आले, पुन्हा देवाला विचारलं, देवा जेव्हा मी पालीला विचारलं, पालीने जेव्हा हे वाक्य ऐकलं तेव्हा पालीने आपला प्राण सोडून दिला, आता काय करू? आता नारद महर्षीला पुन्हा देवाने सांगितलं, समोर एक झाड आहे, त्या झाडाच्या खोडामध्ये एक पोपटाने जन्म घेतला आहे, त्या पोपटाजवळ जा आणि संत संगतीचं महत्व विचारा. नारद महर्षी त्या पोपटाच्या जवळ गेले आणि पोपटाला विचारलं की मला संत संगतीचं महत्व सांग. हे ऐकल्याच्या नंतर पोपटाने सुद्धा आपला प्राण सोडून दिला. आता नारद महर्षी परत आले आणि देवाला विचारलं, देवा तुम्ही ज्यांना ज्यांना मला विचारायला सांगितलं ते सगळेजण मरण पावले, आता मी कोणाला विचारू? देवाने सांगितलं, शेजारच्या गावामध्ये एका राजाला मुलगा झाला आहे, 20 वर्षानंतर राजाला मुलगा झाला आहे आणि त्या आज मुलाचं बारसं आहे, आणि त्या मुलाकडे जा आणि त्या बारशाच्या राजाच्या त्या राजवाड्यामध्ये जा, बारशाच्या ठिकाणी जा, त्या पाळण्याजवळ जा आणि त्या मुलाला विचारा संत संगतीचं काय महत्व आहे.
नारद महर्षी म्हणले, देवा, तुम्ही किड्याला विचारलं, किडा मेला, काही काही फरक पडला नाही. पालीला विचारायला लावलं, पाल मेली, मला काही वाटलं नाही. तुम्ही पोपटालाही विचारायला लावलं, मी पोपटालाही विचारलं, पोपटही मेला. तुम्ही म्हणताय आता राजाला 20 वर्षांनी मुलगा झालाय आणि मी जर राजाला जाऊन असं विचारलं, राजाच्या मुलाला, की बाबा मला संत संगतीचं महत्व सांग, आणि याच्या आधी जर घडलेला वृत्तांत तिथं घडला तर राजा मला येऊ सुद्धा देणार नाही, मी जाऊ शकत नाही. देव म्हणाले, काळजी करू नका नारद महर्षी, तुम्ही जा आणि त्या मुलाला विचारा. नारद महर्षी इथंच प्रश्न करत बसले, अहो 12 दिवसाचा मुलगा आहे, 12 दिवसाचा मुलगा कसा बोलेन, तुम्ही मला काही सांगू नका. देवानी पुन्हा सांगितलं, काळजी करू नका, माझं नाव सांगा तिथं गेल्याच्या नंतर, मला देवानी पाठवलंय. नारद महर्षी तिथं गेले महाराज आणि राजवाड्यामध्ये गेल्याच्या नंतर राजांनी आदर आतिथ्य केलं, नारद महर्षीला बसायला आसन दिलं. आता नारद महर्षीच्या मनात तेच होतं, आपण आलोय कशासाठी, पण जावं तर आता मनात धडधड धडधड व्हायला लागली. कशा मशे त्या पाळण्याजवळ गेले. 12 दिवसाचं लेकरू होतं त्या पाळण्यामध्ये, छोटंसं लेकरू होतं. त्या लेकराला नारद महर्षीने विचारायला सुरुवात केली, बाळा मला संत संगतीचं महत्व काय आहे सांग. असं म्हणल्याच्या नंतर त्या बाळाने बोलायला सुरुवात केली, महाराज तुम्हाला ज्यांनी इथपर्यंत पाठवलंय त्यांना घेऊन या, मग मी तुम्हाला संत संगतीचं महत्व सांगेन. नारद महर्षीला आनंद झाला, आतापर्यंत आपण ज्यांना विचारलं त्यांनी प्राण सोडून दिला, पण बाळ 12 दिवसाचं तरी सुरुवात बोलायला लागलं, मला खरंच संत संगतीचं महत्व लक्षात येईल, कळेन मला. नारद महर्षी धावतच इकडे आले, देवाला म्हणाले, चला देवा आपल्याला बोलवलं आहे, मला संत संगतीचं महत्व काय आहे जाणून घ्यायचं आहे, तुम्ही माझ्यासोबत चला. आता दोघंही गेले, देव आले, देव आले, राजाला आनंद झाला. राजांनी पुन्हा आदरातिथ्य केलं, देवाला खूप असं सुंदर असं स्वागत केलं आणि पुन्हा त्या पाळण्याजवळ देवानी नारद महर्षी गेले. आणि नारद महर्षींनी पुन्हा तोच प्रश्न त्या बाळाला केला, ए बालका मला संत संगतीचं महत्व सांग. असं म्हणल्याच्या नंतर 12 दिवसाचा बाळ ते बोलू लागलं महाराज, सांगू लागलं, महाराज मी जेव्हा किडे, मी का सांगते तुम्हाला हे, मी जेव्हा किड्याच्या योनीमध्ये जन्माला आलो तेव्हा मला तुमची संगती झाली. कुणाची? नारद महर्षीची. म्हणजे मला त्या किड्याच्या योनीमध्ये असताना संतांची संगती झाली, म्हणून मला ती योनी सोडून पुन्हा पालीच्या योनीमध्ये जन्माला यावं लागलं. पुन्हा तुम्ही पालीच्या योनीमध्ये मी जन्माला आल्याच्या नंतर तिथं पुन्हा येऊन विचारलं की संतांच्या संगतीचं महत्व सांग. पुन्हा मी पालीची योनी सोडून दिली, पुन्हा मला पोपटाचा जन्म मिळाला, पुन्हा तिथं मला तुमची संगती झाली.
पोपटाच्या योनीमध्ये मी राहत असताना तुमची संगती झाल्याच्या नंतर पोपटाची योनी सोडून झाली. आणि ज्या राजाला जिथं गेल्याच्या नंतर मी येतोय होणार आहे म्हणल्यामुळं किती आनंद होणार आहे, त्या राजाला 20 वर्षांनी मुलगा होणार होता, तिथं माझा जन्म झाला. याच्यापेक्षा मौलाचं काय संत संगतीचं महत्व असू शकतंय. तर मला तुमची संगत झाली, तिथून मला सगळ्यात महत्वाची संगती आता मानव देह मिळाला. आपण म्हणतो आपल्याकडून किती जरी पाप झालं तर आपल्याकडून थोडंसं तरी पुण्य व्हायला पाहिजे आणि आपल्याला स्वर्गात जागा मिळायला पाहिजे. पण ज्या स्वर्गाची आपण इच्छा करतो की नाही, त्या स्वर्गामध्ये राहणारे देवाधिकांनी सुद्धा या मृत्यू लोकामधला आनंद घेण्यासाठी इथं येण्यासाठी इच्छा करावी. स्वर्गीचे अमर इच्छित ती देवा आणि मृत्यू लोकी व्हावा जन्मामा.